मंडळी, जय जवान जय किसान. आज आपण मायणीच्या मैदानात आलेलो आहे आणि मायणीच्या मैदानात एकदम चांगली गाडी पळाली. जितू शेठ गायकवाड पुणे पोलीस यांचा जेलर आणि तुमचं नाव?
अनिल ढवळे पवारवाडी.
अनिल ढवळे पवारवाडी यांच्याकडे बैल असतो आणि त्याच्याबरोबर पळाला पुसेगावकरांचा फौजींचा शंभू. स्वतः इथं आहेत लाल टोपी ड्रायव्हर किसन ड्रायव्हर, आपल्या सगळ्यांना माहिती आहेत. आज जेलरची आणि शंभूची गाडी एकदम जबरदस्त पळाली. मालकांकडून आपण बैलाविषयी थोडस जाणून घेऊया, कधी किती फायनल किंवा काय. दादा नमस्ते.
नमस्कार.
काय सांगताल जेलर विषयी, किती फायनल किंवा आतापर्यंत काय?
8-10 फायनल आहे ते.
हा हा, बिनजोड जास्त झालेत का?
बिनजोडचा बादशाह आहे. बिनजोड जास्त झालं.
आणि मैदानात 8-10 फायनल.
8-10 फायनल.
कुठल्या खांदी पळतो काय?
दोन्ही खान कडन.
आणि मालकांचं नाव?
जितू गायकवाड, पुणे पोलीस.
हा, आणि आजच्या मैदानात काय आनंद आहे आज?
आज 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 तर लय झालं, म्हणजे टॉपची गाडी मारली आज, लय मोठा म्हणजे फायनल मारल्या का झालं आम्हाला.
हा हा, म्हणजे आताच गटालाच फायनल केले का झालं.
हो, फायनल झाल्यावर.
आणि दोन्ही खांदी पळतोय तरी आतापर्यंत कुठल्या कुठल्या मैदानात राहिलेला आहे?
हा, दोन्ही खान पब्लिक. तलसलचं मैदान राहिलाय, परत आमदार केसरी राहिलाय, परत ह्याला म्हणजे चांगलं चांगल्याला राहिलाय.
बैल मूर्ती लहान आहे पण पळ जबरदस्त आहे.
हा, मूर्तीला नाही पण आज ताशिक चौथ आहे.
हा, चार जाती आता.
आज ताशिक चौथ आहे.
ड्रायव्हर नमस्ते.
नमस्कार.
तुमचा शंभू तर पळतोय आता सगळीकडे, परंतु आज शंभू बरोबर हा बैल पळलाय, काय या बैलाविषयी काय सांगताल?
शंभू हे
गाडी कशी
बैलाविषयी आज ही गाडी म्हणजे चांगली पळाली. खालून गाडी लेट हल्ली व्हायच तरी पण गाडीने कव्हर केल्या, गाडीने मागणं गाड्या भरून मारल्या निकालात. चांगल्या गाड्या होत्या, टॉपच्या गाड्या गाडीने काढल्या.
लेट सुटून सुद्धा गाडी.
लेट सुटून सकता कव्हर गाड्या केल्या.
हा,
जेलर चांगला आहे. शंभू ही शंभूला चांगली साथ दिली त्याने.
असं काय अजून वेगळं पण काय वाटलं बैलात?
वेगळं कसं आहे, दोन मैदानात आम्ही बैल बघितला ते आमच्या बरोबरच बैल म्हणजे आमच्या गटाला शिमेला बैल ह्यो याचा म्हणजे तिथं गाडी ही मोहर पळत असून पण आम्ही मागणं ह्याला कव्हर करून ह्याला दोनदा दोन्ही गाडीचे दोन मैदानात करवले.
बैल पळत होता, फक्त त्याला बैल पुरत नव्हता.
हा, बैल पळतोय तो पण बैल पुरत नव्हता, त्यामुळे दोन मैदानात चांगली फाईट झाली होती ह्याची आमची. त्या शंभूने ह्याला दोन वेळा तुझं माझं होतच जनावराला चार पायाला माळा, तुझं काय नाही. पण म्हणले काय नाही, हवालदार म्हणले हानू एक मैदान द्या बैल, आपली गाडी पळेल चांगली. ते म्हणले की चालतंय, महिन्याचं मैदान करू म्हणले. त्या आणि सकाळी मग सातव्या गटात गाडी लागली. लागल्यानंतर गाडी चांगली म्हणजे दोन्ही पण बैल, आमचा पण बैल डेम आहे एक तर खाली वाईस त्यांचा पण ह्याला पण उटी कमी आहे, पण गाडी खाली लेट सुटून सकता गाडीने कव्हर केल्या गाड्या आणि चांगल्या गाड्या मारल्या त्याने. निकालाला एकदम चांगली म्हणजे चांगला बैलाने जेलरने साथ दिली शंभूला, गाडी चांगली पडली.
मंडळी बघा, आजच्या मायणीच्या मैदानामध्ये 7 नंबरच्या गटामध्ये गाडी पळाली होती. बैलाची मूर्ती लहान आहे, बैल बघा मालकाच्या बरोबर काकत बसल, परंतु बैलाचा पळ जबरदस्त आहे. असा जेलर.
मालक पोलीस आणि बैलाचं नाव ठेवलंय जेलर. बैल एकदम चांगला पळतोय, फक्त पळतो पण माणसाचं कसं आहे, बैलाचं जरा उजेडात नसतं.
नियोजन नियोजन अजून लागलं ना अजून बैलाचं.
हा, चांगलं नियोजन लाग.
बैल पळतोय पण बैलाचं नियोजन लागलं.
हा,
नियोजन असून बैल राहिलाय माझं.
आज पळालच की आज नाव झालं तुमचं चांगलं.
आज शंभूवर पळाला, शंभू आज पळालाय म्हणजे सगळी त्याला म्हणजे 10 वेळा आता विचारणार कुठं आणायचा काय करायचं पायऱ्याला म्हणलं तरी.
<laughs>
शंभूच्या गळ्यात पडल्यावर सगळे सगळे सावध होती. या आधी कोण इचरा येणार नाही असं इथे येते. म्हणजे कसं आहे, प्रत्येकाची क्वालिटी कोण बैलाला बिनजोड
बिनजोड भरपूर गाजावल्यात ना जेलर,
हा,
भरपूर झाले.
बिनजोड.
बिनजोडलंय आणि टॉपच्या मारल्यात सगळ्या.
दादा, बैलाच्या गुणाविषयी काय सांगताल?
बैल आज पळतो, कुठला असा बैल नाही लागला मला ह्या बैलासारखा.
हा, आता बघा जितू शेटची पहिली बी बैल तुमच्याकडे होती, तुमच्याकडे द्यायला काय सांभाळ, तुमच्याकडे देण्याचं कारण काय?
हो, सगळे सरास पहिल्यापासून घरातलेच संबंध आहेत पहिल्यापासून.
हा, आणि बैलाला पण तुम्ही सांभाळताय तसं, घरचा आपला बैल म्हणून सांग.
हा हा, घरचं आहे म्हणून सांभाळतो. मग पहिल्यापासून 3-4 वर्ष झाले माझ्याकडेच बैल आहेत.
पहिला शंभू होता.
शंभू होता, बारका वादळ होता, आता हे जेलर आला.
हा. तसं जितू गायकवाडांना म्हटलं तर चर्चेत असणारा माणूस आहे तसा, की मोठ्या किमतीला एक पोलीस असून वादळ बाबा फडकेंचा वादळ, फडके सारख्या माणसाचा वादळ घेतलाय, काय सांगताल?
हा, वादळपेक्षा हे उजवीनं पळतो.
हा,
वादळ आता कसं आहे, बैल पळतो पण बैलाचं त्या मूडवर काम आहे, तसं ह्यो नाही, ह्यो ठाम.
ठाम कि तरी किती रकमेला हा घेतला होता किंवा काय?
ही रक्कम आहे 7.5 लाखाची.
6.5 आदत मध्येच घेतला होता ना, मग दुसऱ्यात घेतला होता.
नाही नाही, दुसऱ्यात घेतलेला.
नाव केलं फेडला 7.5 ते. <laughs>